विविध मागण्यांसाठी जालन्यात गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शेतकऱ्यांची भव्य रॅली. राज्य सरकारच्या नवीन पीक विमा योजनेतून स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक वगळल्यानं शेतकऱ्यांचा संताप. मुख्यमंत्री साहेब, जालन्याला यायला तुम्हाला लाज वाटते का? संतप्त शेतकऱ्यांचा सवाल. जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर रॅली काढून केला निषेध. शेतकरी संघर्ष समितीनं काढला मोर्चा. राज्य सरकारनं नवीन पीक विमा योजनेतून स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक वगळण्यात आल्याचा आरोप करत हा घटक पुन्हा पीक विमा योजनेत समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी आज दिनांक तीस रोजी शुक्रवारी दुपारी एक वाजता जालन्यातील गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य रॅली काढण्यात आली. जिल्ह्यातील शेतकरी संघर्ष समितीतील शेतकरी या रॅलीत सहभागी झाले होते. शहरातील गांधी चमन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही रॅली काढण्यात आली. स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक पीक विमा योजनेत नसल्यास एकाही शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळणार नाही. गेल्या वर्षीचं अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांना देण्यात यावं, विहिरीचं थकलेलं अनुदान देण्यात यावं अशी मागणीही शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. जालन्यातील शेतकऱ्यांना सरकारी योजनेच्या लाभापासून वंचित ठेवाल तर मुख्यमंत्र्यांना त्यांची जागा दाखवून देऊ असा इशारा यावेळी शेतकऱ्यांकडून देण्यात आलाय. आज शहरातील गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य रॅली काढली. वर्ष दोन हजार चोवीस मध्ये जालना जिल्ह्यातील काही भागात अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत शासनाकडून मदत मिळालेली नाहीये. तसेच वर्ष दोन हजार चोवीस मधील फळ पीक विमा अद्यापपर्यंत कशी शेतकऱ्यांना वितरित करणं बाकी आहे. यामुळे वर्ष दोन हजार चोवीस मधील अतिवृष्टी मदत आणि फळ पीक विमा शेतकऱ्यांना तातडीनं वितरित करून स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक पीक विमा योजनेत समाविष्ट करावा अशी मागणी या रॅलीच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी केली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक पीक विमा योजनेत नसल्यास एकाही शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळणार नाही. गेल्या वर्षीचं अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांना देण्यात यावं, विहिरींचं थकलेलं अनुदान देण्यात यावं अशी ही मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. जालन्यातील शेतकऱ्यांना सरकारी योजनेच्या लाभापासून वंचित ठेवाल तर मुख्यमंत्र्यांना त्यांची जागा दाखवून देऊ असा इशारा यावेळी शेतकऱ्यांकडून देण्यात आलाय. शिवाय मुख्यमंत्र्यांना जालन्यात यायला लाज वाटते आहे का? आमचे फक्त मतदानच तुम्हाला हवंय का? शेजारील बुलढाणा, परभणी या जिल्ह्यापर्यंत तुम्ही येत आहात, मग जालन्यात का येत नाही असा सवालही शेतकऱ्यांनी केलाय. यावेळी शेतकऱ्यांच्या या भव्य रॅलीनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देऊन या रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीत मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झाले होते.
या राज्य सरकारनं जो पीक विमा योजनेमध्ये बदल केलाय, म्हणजे पीक विमा योजनेमधला जो स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक आहे, हा त्या पीक विमा योजनेचा जो आत्मा आहे तो आत्मा काढून टाकलाय आणि तो आत्मा काढून टाकल्यामुळे या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्याचा यापुढे भरला गेलेला विमा मात्र एकही शेतकऱ्याला मिळणार नाही. म्हणून आमची मागणी आहे की पीक विमा योजनेमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक समाविष्ट करावा. तसेच जालना जिल्ह्यामध्ये मागील वर्षी अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीच्या अनुदानापासून आज देखील जिल्हाभरामधील हजारो असे शेतकरी येतात ज्यांनी केवायसी केली परंतु त्यांना अद्याप अनुदान मिळाले नाही. हजारो असे शेतकरी येतात त्यांना व्हीके नंबर मिळाले नाहीत. त्याचबरोबर खरीप दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे त्या पीक विम्याची सबसिडी देखील हार्वेस्टिंग व पोस्ट हार्वेस्टिंगची जमा नाही व त्याचबरोबर रोजगार हमी योजनेमधून अनेक शेतकऱ्यांना विहिरी असतील, शेतकरी असतील, त्यानंतर तुती लागवड असेल, अशा विविध प्रकारच्या योजनेतून त्यांनी खोदल्यात, परंतु त्याचं कुशलचं आणि अकुशलचं मस्टर देखील पडत नाहीत. त्याचबरोबर मागील दीड महिन्यापासून संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीपेक्षाही भयंकर असा अवकाळी पाऊस या ठिकाणी पडला. त्यामुळे फळबागाचा असेल, शेडनेटचा असेल, बियाण्याचा असेल, म्हणजे बियासाठी जो कांदा आपण शेतकरी पिकवतो त्याचा असेल, प्रचंड नुकसान झाले. परंतु अद्याप देखील या शासनाने पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि पंचनामे तात्काळ पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना या अवकाळी पावसाची देखील मदत द्यावी ही या मागणीसाठी आम्ही मोठ्या संख्येने जालना जिल्ह्यातून शेतकरी बांधव या ठिकाणी आलेलो आहोत आणि प्रशासनाला या माध्यमातून आम्ही कलेक्टरच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याला निवेदन देत आहोत. मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला लाज वाटते का? मागच्या आठ महिन्यापासून तुम्ही जालना जिल्ह्यामध्ये एकदा आला नाहीत, बाजूच्या बुलढाणा जिल्ह्यात येतात, काल परभणी जिल्ह्यात येतात. तुम्हाला जालन्याच्या शेतकऱ्याची किवड आहे का? तुम्हाला फक्त जालन्याच्या शेतकऱ्याचं मतदान हवंय का? आणि जर तुम्हाला यापुढं आमच्या जालन्याच्या शेतकऱ्याला तुम्ही जर असं वाऱ्यावर सोडलं तर जालन्याच्या शेतकरी देखील तुम्हाला तुमच्या जागा निश्चित दाखवून देईल. जय जवान, जय किसान. माझं नाव गजानन रामनाथ उगले.